यायला.
इथं दोन नद्याचा संगम आहे, खामसवाडीने एक येते आणि मोह मोहोनी एक येते.
हां. हं.
तिथं सगळ्या शेतकऱ्यांनी मिळून काय केलं, नळ्या टाकून वाट केली होती.
हां.
ती एक तारखेच्या पावसात गेली वाहून वाट.
हां.
आता लांबून जर जायचं म्हणलं तर जवळजवळ एक दीड किलोमीटर जावं लागतं लांबून.
हं.
आता इथून पाण्यातून जायचं यायचं, तुम्ही तर बघितलं किती मोठा खड्डा झाला आहे.
हं.
चढायला उतरायला दोन माणसं लागते ती, एखाद्या बाया माणसाने जायचं हेच कसं म्हणल्यावर लई अडचणी त्या.
हं.
म्हणून आम्हाला आता कुणी बरेच नेते मंडळींनी बी आम्ही कल्पना दिली की बाबा आम्हाला रस्त्याची अडचण आहे, पूल तयार करून द्या, पण नाही काय कुणी केलं.
आता मागणी काय आहे तुमची? हं. हं.
मग आम्ही आता अजून मी आम्हाला तात्काळ कुणी दिलं श प्रशासनानं आम्हाला मदत केली तर लवकर पूल करून दिला तर चांगली अपेक्षा आहे आमची.
हं.
दुसरी काय सगळे शेतकरी मिळून.